मिळालं तर त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण अन्नाच्या मळ्यात थांबलोय. भीमा परिवार परिवार काय नाही म्हणून चार लोक मतं कमी टाकतील, त्याचा काय संबंध नाही. पण माझं नाव सुभाष निवृत्त सोलंकर, राहणार वरकुटे, मला कोळसात member म्हणतात. मी गेली 60 वर्षे गावात राजकारण केले, 35 ते 40 वर्षे माझी ग्रामपंचायत. आता इथं 10-15 माझ्या गावातली लोक आहेत ती. आपण गावात मतदान किती का, मी तुम्हाला भाषण करताना पहिल्यांदा सांगतो की तुम्ही गावात मतदान किती टक्केवारी देणार ही सांगा. ही इथं काय तर गप्पा म्हणून काय उपयोग आहे. माझं गाव वरकुट आहे आणि मी आज सांगतो, लिंगी शपथ खाऊन माझ्या वरकुट्यातनं 10 गाणं पण मतं जास्त दिल्याशिवाय सोडणार नाही, तुम्हाला आज सांगतो. आणि देतंय का नाही या अण्णाला पण पक्का माहिती आहे. मला लिहिता वाचता येत नाही, वाचायला येत नाही, मोबाईल चालवता येत नाही. मी 202 मतं टाकतो म्हणून भीमा कारखान्याला 198 मतं टाकली ती, आणि विरोधकाला फक्त 72 मतं गेली ती. एवढी कामाची माझी पावर आहे. तुम्ही म्हणता चली कुठनं आले कोणा, ही नाही आहे, ह्याचंच काम खरं आहे. आणि अण्णाला ही सगळं करायला मी कोण आलतो विचारा. माझ्या गाडीवर चित्र नाही, चिन्ह नाही, काय नाही. माझी गाडी कोण धरत नाही, कुठं गेला उसात गेलत नाही. आताही मला गाडी आहे फिरायला, कुणाला विचार, कोण आमच्या गावातले एक पोरगं नसते. अण्णा कोण आलतो, आमच्या गावातले पोरगं. तर आपल्याला आता एक समजायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे. आता ही सरकार काय म्हणते, तुम्हाला महिला पेन्शन दिली, ही दिलं, ती दिलं, शेतकऱ्याला पेन्शन दिली. अहो तुम्ही मला सांगा, सर्वसाधारण शेतकरी एका वर्षाला 1 लाख रुपयाचं मटेरियल खरेदी करू शकतो, बरोबर आहे? त्याला 18% GST लावली तर 18,000 रुपये GST जाते. मोदी पैसे किती देतंय?
2000.
गेलं किती आपलं? 6,000. आता ही महिलाला दिवाळी पुढे 1,500 दिले का? तेलाचा डबा ह्या इलेक्शनच्या अगोदर फक्त 1600 1700ला होता, 1600ला होता, आता ती 2100ला गेलाय. मग ती किती केवढ्याला परवडतं? आता आपल्या सरकारला नाव ठेवावंच लागणार आहे तिथं, त्याशिवाय चालणार नाही. ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारचं सरकार होतं त्यावेळेला गॅस 300 ते 250 रुपयाला होता. आता ती गॅस केवढ्याला झाला आहे तुम्हाला, तर 1100 रुपयाला गॅस आहे. आणि खताचं पोतं केवढ्याला जातं येतंय. ज्या वेळेला पवार साहेबाचा सत्ता होती त्यावेळेला 60 रुपयाला येत पोतं मी घेतले, म्या 200 ते 250 300 रुपयाला 1800 ही घेतले. आता त्याची 2000 1000 कुठं 1200 रुपये. ह्यांना कसं विकायचं ते दुकानदार कोण विचारतो? आणि त्यात प्रत्येकाला GSTची पावती बघा तुम्ही. आणि तुम्ही जी पुस्तक जे घेतले का त्याचं चिन्ह नाही म्हणून टाकून देऊ नका, आतलं पान उघडून बघा त्या लोकांनी काय केलंय ती. माझ्या गावात आज सांगतो मी मिशाला हात लावून, एवढी निवडणूक होऊ द्या, मी हा मान्यावर गुन्हा दाखल करणार आहे. माझ्याकडे ठोस पुरावा आहे. हां, आता लांब जाऊ नका. ह्या सतीश अण्णाला मी काल वाचून दाखवले, गोटवाडी कुरुल ती सवाळ डांबरीकरण असं झालं. आता कुठं आलाय आता तुम्ही? इकडल्या बाजूने कुठं आला? डांबरी आहे का ती? गुडघ्यावर खड्डा आहे त्यात. अहो खोटं किती बोलायचं, त्याला खोटं बोललेला प्रमाण राहिलं नाही. आणि माझी एकच तुम्हाला विनंती आहे काका, तुम्ही एक त्यांचा पाय मोडा.
आणि ही 17 गाव एक पाय मोडते ती. आम्ही मधला टप्पा आहे का, ही जी कंबर दाबली की मान्याचा जीवच गेला पाहिजे. एवढंच सांगतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. हा.